शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता खरीप पीक विमा 2020 तर सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर आता 2020चा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि वाटप जे की सुरू झालेलं आहे. तर आता या जिल्ह्यात व या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2020चा पीक विमा जमा होण्यास सुरुवात, थेट खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर आता 2020चा जो काही पीक विमा आहे ते उद्यापासून या जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता पीक विम्याची रक्कम ज्या शेतकऱ्यांनी 2020चा पीक विमा भरलेला आहे तर अशांसाठी खुशखबर आहे. या जिल्ह्यांमध्ये उद्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर तर या जिल्ह्यांमध्ये जे काही प्रतीक्षित टप्पा आहे. तर आता ज्यांनी पीक विमा काढलेला तर अशांसाठी खुशखबर आहे. तर पीक विमा 2020 तर यामध्ये बहुतांश जिल्हे आहेत. सध्या जे काही Pending मध्ये जिल्हे आहे बुलढाणा, अकोला, जळगाव, अमरावती, नागपूर तर काही जिल्ह्यात लवकरच निधी जाहीर होणार आहे व वाटप देखील सुरू. तर उद्यापासून जे की पीक विम्याची रक्कम पुण्यामध्ये जो काही निधी आलेला आहे 98 कोटी, तर वाटप इथं 0% आहे, जे की 98 कोटीसुद्धा बाकी आहे. तर उद्यापासून पैसे जे की जमा होणार आहे 2020चा पीक विमा पुण्यामध्ये. त्यानंतर इथं येतं आपलं सोलापूर, सोलापूरमध्ये 72 कोटी, तर 72 कोटीच्या 72 कोटी बाकीच आहे, वाटप एकही रुपये इथं झालेला नाही, उद्यापासून जमा होणार आहे जे की सोलापूरमध्ये. तर आता ज्या शेतकऱ्यांनी 2020चा पीक विमा भरलेला आहे तर अशांसाठी खुशखबर आहे. त्यानंतर आपलं सातारा, सातारामध्ये 62 कोटी, तर 62 कोटी शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर इथं आता यामध्ये 62 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात, तर यामध्ये 62 कोटी रुपये उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सांगलीमध्ये 69 कोटी, तर आता सांगलीमधील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर आता वाटप जे काही 0-0च आहे, वाटप आता उद्यापासून सुरू होणार आहे. सांगलीमध्ये सुद्धा 59 कोटी रुपये इथं उद्यापासून जमा होईल. कोल्हापूरमध्ये 80 कोटी, तर इथं वाटप काहीच झालेलं नाही आहे. तर कोल्हापूरमध्ये सुद्धा उद्यापासूनच वाटप इथं होणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी 2025चा पीक विमा भरलेला आहे तर अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय करायला पाहिजे जेणेकरून पीक विम्याची रक्कम तुम्हाला मिळेल. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे तर लगेच बघा. तर आता नाशिकमध्ये 110 कोटी आलेले आहे. तर आता वाटप ज्या 104 कोटी वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे, फक्त 6 कोटी बाकी राहिलेलं आहे जे की नाशिकमध्ये आहे. तर आता धुळेमध्ये जे आलेलं आहे 65 कोटी, 65च्या 65 कोटीसुद्धा बाकी आहे. फक्त नाशिकमध्येच वाटप इथं सुरू झालेलं आहे, 6 कोटीच बाकी राहिलेलं आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व तुमच्या खात्यात लगेच तपासा किंवा तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन चेक करा की तुम्हाला पीक विमा आला का. नंदुरबारमध्ये 52 कोटी, तर वाटप जे काही झालेले आहे ते झिरोच आहे. त्यानंतर बाकी 52ला 52 कोटी आहे, उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे जे की नंदुरबारमध्ये. तर पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार बघितलेलं आहे, फक्त नाशिकमध्येच वाटप सुरू झालेलं आहे.
त्यानंतर जळगाव, जळगावमध्ये जे आहे 85 कोटी आलेले आहे, 80 कोटी वाटप सुरू झालेलं आहे, फक्त 5 कोटी आहे आणि बाकीचे जो काही Pending मध्ये आहे, Pending मध्ये म्हणजे लवकरच त्या संदर्भात अपडेट येईल आणि आपल्या चॅनलवरती अपडेट मिळेल तुम्हाला. अहमदनगरमध्ये 95 कोटी जे काही निधी आलेला आहे. त्यानंतर इथं 95 कोटी वाटप जे काही झालेला काहीच झालेला नाही आहे. 95ला 95 कोटीसुद्धा जे की उद्यापासून जमा होणार आहे शेतकरी बांधवांच्या खात्यात, कुठं? अहमदनगरमध्ये. त्यानंतर इथे आपलं छत्रपती संभाजीनगर 88 कोटी रुपयाचा निधी इथं आलेला आहे, वाटप 83 कोटी झालेला आहे आणि 5 कोटी वाटप व्हायचा राहिलेला आहे. म्हणजे हा जो ज्यांचे पंचनामे झालेले आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होत आहे हा जो निधी आहे. जालन्यामध्ये 52 कोटी आलेला आहे, तर 52 कोटीच्या 52 कोटीसुद्धा उद्यापासून जमा होणार आहेत, एकही रुपया वाटप झालेला नाही आहे. बीडमध्ये सुद्धा 88 कोटी रुपये आलेले आहेत, 83 कोटीचा वाटप झालेला आहे, 5 कोटी राहिलेले आहे. तर आता जे काही जिल्ह्यांच्या लेवलनुसार म्हणजे ज्या शेतकरी यामध्ये पात्र आहेत तर अशा शेतकऱ्यांची यादीसुद्धा आलेली आहे, त्यावरती लवकरच आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लातूरमध्ये 52 कोटी आलेले आहे, सॉरी 72 कोटी, तर वाटप झालेले काहीच झालेलं नाही आहे, 72 कोटीच्या 72 कोटी इथं आहे लातूरमध्ये. तर उद्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा होणार आहे. उस्मानाबाद अब्लिक धाराशिव, तर यामध्ये 55 कोटी आलेले आहे. तर आता हा जो निधी आहे ते ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहे, मी प्रत्येक बारीने सांगत आहे, पंचनामे जर तुमचं झालेलं असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील, अन्यथा पैसे इथं मिळणार नाही. धाराशिवमध्ये 55च्या 55 कोटी इथं बाकी आहेत, तर उद्यापासून जमा होणार आहे. नांदेडमध्ये 96 कोटी, नांदेडमध्ये सुद्धा वाटप व्हायचं राहिलेलं आहे, तर 96ला 96 कोटी उद्यापासून जमा होतील. तर आता यामध्ये नांदेड, उस्मानाबाद अब्लिक धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर आपलं हिंगोली, हिंगोलीमध्ये जे काही 44 कोटी इथं आलेलं आहे, 40 कोटीचा वाटप सुरू झालेला आहे, 4 कोटी अधिकही बाकी आहे, लवकरच वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. परभणीमध्ये 55 कोटी आलेले आहे, वाटप काहीच झालेलं नाही आहे, 55ला 55 कोटी बाकी आहेत, तर उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. अमरावतीमध्ये 102 कोटी आलेले आहेत, तर आता 88 कोटीचा वाटप इथं सुरू झालेला आहे, 14 कोटी इथं बाकी आहे जे की अमरावती जिल्ह्यांमध्ये. तर आता हे जे पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर अकोलामध्ये 76 कोटी आलेला आहे, तर 60 कोटी वाटप झालेला, 16 कोटी अधिकही बाकी आहे, Pending मध्ये आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही किंवा तुमचं बँक पासबुक इनॅक्टिव्ह असेल तर तुम्हाला पैसे इथं मिळणार नाही, टाईम लागू शकतो तुमच्या खात्यामध्ये येईपर्यंत. तर बुलढाण्यामध्ये 92 कोटी आलेले आहे, 70 कोटीचा वाटप झालेला आहे, 22 कोटी अधिकही Pending मध्येच आहे.
वाशिममध्ये 60 कोटी आलेले आहे, परंतु एक रुपया वाटप झालेला नाही. 60 कोटीच्या 60 कोटी बाकी आहेत. तर उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता हे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. ज्या शेतकऱ्यांची eKYC okay असेल, बँकेचं पासबुक ॲक्टिव्ह असेल, तुमचा सर्वे झालेला असेल तरच तुम्हाला मिळणार, अन्यथा मिळणार नाही. यवतमाळमध्ये 120 कोटी आलेले आहेत, तर 120 कोटीला 120 कोटीसुद्धा Pending मध्ये म्हणजे उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. नागपूरमध्ये 108 कोटी आलेले आहे, 90 कोटी वाटप जे काही सुरू झालेले आहे. 18 कोटी इथं उद्यापासून किंवा परवा दिवसपासून येत्या 8 दिवसात जमा होणार आहे. भंडाऱ्यामध्ये 52 कोटी आलेले आहे. त्यानंतर इथं वाटप जे काही 0% दाखवत आहे, 0 वाटप व्हायचंच राहिलेलं आहे. 52 कोटी इथं आलेलं आहे, उद्यापासून जमा होईल. गोंदियामध्ये 48 कोटी आलेले आहेत, तर इथं सुद्धा वाटप व्हायचं राहिलेलं आहे. तर 48ला 48 कोटी रुपये इथं बाकी आहे, उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. चंद्रपूरमध्ये 98 कोटी आलेले आहेत, तर या चंद्रपूरमध्ये सुद्धा वाटप व्हायचं राहिलेलं आहे, उद्यापासून जे काही जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर येते आपलं गडचिरोली, गडचिरोलीमध्ये ते 40 कोटी, 40ला 40ही बाकी आहे. मुंबईमध्ये येते 18, त्यानंतर मुंबईमध्ये 18 कोटी, 18ला 18ही जे काही इथं उद्यापासून जमा होणार आहे. मुंबई उपनगरमध्ये 12 कोटी, ठाणेमध्ये 38 कोटी, पालघरमध्ये 45 कोटी, रायगडमध्ये 52 कोटी, रत्नागिरीमध्ये 48, सिंधुदुर्गमध्ये 32 कोटी. तर आता यामध्ये मुंबईमध्ये जे काही आहे 12 कोटी उद्यापासून जमा होईल, ठाणेमध्ये 38 कोटी उद्यापासून जमा होईल, पालघरमध्ये 45 कोटी उद्यापासून, रायगडमध्ये 52 कोटी उद्यापासून, रत्नागिरीमध्ये 48 कोटी. तर हे काही जिल्ह्यांची जी काही यादी आहे तर या जिल्ह्यांमध्ये उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता काही जे जिल्हे आहे त्यामध्ये बुलढाणा असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, Pending जिल्हे, त्यानंतर अमरावती, नागपूर. तर तुम्ही तुमचा क्लेम तपासून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे पीक विम्याची पावती असेल 2020ची तर तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमचा क्लेम आता Pending दाखवत आहे की रिजेक्ट किंवा अप्रूव्हल दाखवत आहे, ते चेक करून घ्यायचं आहे तुम्हाला. तर तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या 7 ते 10 दिवसाच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं पडतील. त्यानंतर 2020 मध्ये जे काही महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी, गारपीट व चक्रीवादळामुळे पिकाचे नुकसान झालेले होते, त्या अनुषंगाने निधी इथं प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत निधी मंजूर करून या जिल्ह्यांकरिता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात इथं होणार आहे. ज्यांच्याकडे पीक विम्याची पावती असेल तर अशांनी चेक करून घ्या की तुमचा पीक विम्याचा क्लेम स्टेटस काय दिसत आहे व 2020चा पीक विमा तुम्हाला मिळाला की नाही. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.